नमस्कार, मी doctor Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. आज जाणून घेऊयात की माउथ कॅन्सरसाठी अर्थात तोंडाच्या कॅन्सरसाठी रेडिएशन थेरपी किती प्रभावी आहे. आपल्याला माहीतच आहे की तोंडाचे जे कॅन्सर आहे त्यासाठी प्रमुख उपचार पद्धती आहे शस्त्रक्रिया, सर्जरी, ज्यामध्ये आजाराचा भाग हा काढला जातो. त्याचबरोबर रिजनल नोड्स अर्थात मानेतल्या ज्या गाठी आहेत त्या देखील रिमूव्ह केल्या जातात. आणि अशा वेळेला जो पॅथॉलॉजी रिपोर्ट येतो पेशंटचा, त्यामध्ये पेशंटची स्टेज, त्या पेशंटच्या आजाराची वेगवेगळे पॅरामीटर्स आपल्याला बघायला मिळतात आणि विशिष्ट पॅरामीटर्स जर त्या पेशंटमध्ये असतील तर अशा रुग्णांना आपण रेडिएशन थेरपी सुचवतो आणि ती यासाठी की आजार पुन्हा परत येऊ नये, अर्थात रिकरन्स होऊ नये. बऱ्याच वेळेला काय होतं की शस्त्रक्रिया झाली आणि आमची ट्रीटमेंट संपली असा गैरसमज रुग्णांचा होतो. मात्र काही दिवसांनी कॅन्सर पुन्हा वाढायला सुरू होतो आणि तो तोंडामध्ये किंवा मानेमध्ये किंवा शरीराच्या इतर अवयवांमध्ये दिसायला लागतो. असं का होतं? कारण जरी शस्त्रक्रिया झाली, जरी आजार शरीरातून काढून टाकला तरी कॅन्सरची ही तीव्रता जी आहे ती कमी अधिक असू शकते आणि ज्या रुग्णांमध्ये रिकरन्स होण्याची प्रोबॅबिलिटी जास्त असते अशा रुग्णांना रेडिएशन थेरपीद्वारे ती शक्यता कमी आपण करतो आणि रेडिएशन थेरपी दिल्यामुळे रुग्णांना रिकरन्स होत नाही किंवा अर्ली रिकरन्सेस आपण टाळू शकतो. तर हे कोण ओळखतं? तर जो पॅथॉलॉजी रिपोर्ट आहे रुग्णाचा त्यामध्ये जे घटक वेगवेगळे सांगितलेले आहेत, ज्यामध्ये पेशंटच्या रुग आजाराची ग्रेड कोणती आहे, पेशंटच्या आजाराचा साईज कोणता आहे, पेशंटच्या आजाराची डेप्थ किती आहे, त्याचबरोबर लिम्फोवॅस्क्युलर एम्बोलाय, पेरिन्युरल इन्व्हेजन इत्यादी अनेक पॅरामीटर्स त्यामध्ये येतात आणि या पॅरामीटर्सवर तज्ज्ञ डॉक्टर ठरवतात की तुमच्या रुग्णाला रेडिएशन थेरपी आवश्यक आहे किंवा नाही. आणि ज्या रुग्णांना ही उपचार पद्धती आवश्यक आहे त्या रुग्णांनी ती जरूर घेतली पाहिजे, जेणेकरून ऑपरेशन नंतर होणारा रिकरन्स किंवा आजार पुन्हा येणे हे आपण टाळू शकतो. रेडिएशन थेरपी अतिशय प्रभावी पद्धती आहे. वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या देशामध्ये असंख्य असे स्टडीज करून हे सिद्ध केलेलं आहे की जर आपण रेडिएशन ऑपरेशन नंतर दिलं तर पेशंटचा आजार हा पुन्हा एकदा येण्यापासून आपण टाळू शकतो. त्यामुळे रेडिएशन ही अतिशय प्रचलित पद्धती आहे आणि रुग्णांनी ऑपरेशन नंतर घाबरून न जाता जरूर रेडिएशन थेरपी पूर्ण करावी आणि येणारा रिकरन्स टाळावा. तरी काही शंका असल्यास खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. आमची टीम तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. धन्यवाद.